Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि शेवटचा आपल्या क्वेश्चन नंबर सेवन आणि एट राहिलेला आहे. तो क्वेश्चन क्लिअर केला की आपला रिअल नंबर हा टोटली संपणार आहे. रिअल नंबरचे सगळे प्रॉ जे प्रॉब्लेम सेट आहे, प्रॅक्टिस सेट आहे, ते क्लिअर केलं आहे आणि आता आपण प्रॉब्लेम सेट पण घेत आहोत तुमच्यासाठी. प्रॉब्लेम सेट हा एक तुमच्यासाठी एक छोटीशी प्रश्नपत्रिकाच असते, त्याच्यामुळे त्याच्यामधून सुद्धा एक्झाममध्ये प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यातले जे एक्झाम्पल्स आहेत ते नीट सॉल्व्ह करा माझ्यासोबत. So student, let see the question number seven. Question number seven तुमच्यासमोर आहे सिम्प्लिफाय. सिम्प्लिफायमध्ये एकूण तुम्हाला पाच उदाहरणं दिलेले आहे. थ्री किंवा फोर मार्क्ससाठी एक क्वेश्चन विचारला जाणार आहे. सो सगळ्यांनी नीट लक्ष द्या आणि माझ्यासोबत सोडवा हे सिम्प्लिफायचे examples. So student, this is the example in front of you. आता हे बघितल्यानंतर तुम्ही घाबरून जाल की आता डिनॉमिनेटर सेम करायचे की हे रॅडिकंट आहे ते सेम करायचे. पहिले एक साधी गोष्ट करायची, जे रॅडिकंट आहे त्याचे फॅक्टर्स पडून अशा पद्धतीने फॅक्टर्स पडतात की ज्याचं स्क्वेअर रूट निघतंय का. हे केल्यानंतर आपल्याला पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सोपं जाणार आहे. मग पहिले काय करू, हे जे रॅडिकंट आहे या रॅडिकंटचे फॅक्टर्स पाडूया, जेणेकरून आपल्याला अजून सिम्पल जाणार आहे. Therefore four upon seven. आता पहिलं जे रॅडिकंट आहे ते one forty seven. One forty सेवनचे आपण फॅक्टर्स पाडून बघूया. शेवटी सेवन आहे म्हणजे टूने भाग जात नाही, म्हणजे आपण थ्रीने देऊन बघूया. फोर प्लस वन किती झाले? फाय. सेवन प्लस फाय किती झाले? थर्टीन. से नाही, सेवन प्लस फाय ट्वेल्व झाले. ट्वेल्व येतो थ्रीच्या टेबलमध्ये. ठीक आहे, आपण थ्रीने भाग देऊया. थ्री वन जा थ्री, थ्री how many जा थ्री, थ्री फाय जा फिफ्टीन आणि मग थ्री फोर जा, तीन चौक बारा होईल ना, फोर जाईल आणि थ्री नाईन जा. मग फोर्टी नाईन इंटू थ्री जर केले, फोर्टी नाईन इंटू थ्री केले तर फोर्टी नाईन हा सेवनचा स्क्वेअर येतोय. येतं लक्षात? म्हणजे पहिला फॅक्टर तर आपल्याला इथे मिळाला फोर्टी नाईन इंटू थ्री. त्यानंतर आपण घेऊया प्लस थ्री अपॉन एट. हां, आपण one ninety two, one ninety टूचे पण फॅक्टर्स आपण इथे पाडून बघूया. वन नाईन्टी टूचे फॅक्टर्स अशा पद्धतीने येत आहेत का? समजा आपण टूने टूने भाग दिला आपण किंवा थ्रीने भाग दिला. समजा थ्रीने भाग दिला, टूने दिला तरी चालेल, थ्रीने भाग दिला तरी. टू फाय टू फाय जा फिफ्टीन, टू सिक्स जा एटीन, टू सिक्स जा एटीन येईल. हं, वन उरला आणि टू थ्री फोर जा ट्वेल्व ना, sixty four. Sixty four is a square root of which number? Yes, eight eight जा सिक्स्टी फोर ना, आठ आठी चौसष्ट, म्हणून एटचा तो स्क्वेअर येतोय म्हणजे सिक्स्टी फोर चालणार आहे. सिक्स्टी फोर इंटू थ्री केलं तर आपल्याला स्क्वेअर रूट इथे निघणार आहे. Sixty four into three minus one upon five root twenty five तसाच खरा, कारण की root twenty five is the square of five. मग आता आपण काय करूया, हे स्क्वेअर रूटला बाहेर काढूया. हा, रूट फोर्टी नाईन काय ह्याचा सेवनचा, म्हणून ह्या सेवनला इथे बाहेर काढला. मध्ये काय राहिला तुमचा रूट थ्री राहिलेला आहे. Plus three eight three into eight sixty four कशाचा आहे? एटचा, म्हणून एटला बाहेर काढलं, मध्ये रूट थ्री राहिला. Minus one upon five into root twenty five कशाचा आहे? फायचा, त्याला डायरेक्टली आपण बाहेर काढलं. आता बघा किती सिम्पल, बाहेर काढल्यानंतर सोपं होणार आहे. सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन कट झालं. एट वन जा एट, एट वन जा एट कट झालं. फाय वन जा फाय, फाय वन जा फाय कट झालं.
किती सिम्पल आहे. राहिलं काय तुमचं? Therefore four upon root three राहिलं, इकडे थ्री अपॉन रूट थ्री राहिलं आणि इथे मायनस वन राहिलं. स्टुडंट, इथे आपल्या एक्झाम्पलमध्ये एक मिस्टेक झालेली आहे. इथे सेवन्टी फाय आहे, मी इथे ट्वेंटी फाय घेतलं, त्याच्यामुळे इथे आपल्याला ट्वेंटी फाय थ्री जा घ्यावं लागेल, ट्वेंटी फाय थ्री जा, आणि इथे फाय परत बाहेर निघेल आणि इथे रूट थ्री राहणार आहे. ओके, इथे माझी मिस्टेक झाली होती, मी आता एक्झाम्पल बघितलं टेक्स्टबुकमध्ये, रूट सेवन्टी फाय पाहिजे इथे. ठीक आहे, मग आपण काय राहील इथे फाय फाय कट झाल्यानंतर इथे काय राहणार आहे तुमचं? मायनस रूट थ्री राहणार आहे. ठीक आहे, आता पुढे बघा. आता पुढे तर खूप सिम्पल आहे, सगळ्यांचे रॅडिकंड सेम आहे. रॅडिकंड सेम आल्यानंतर आपण काय करतो, हे रूट थ्री कॉमन काढणार आणि बाकीच्यांची ॲडिशन सबस्ट्रॅक्शन. इथे काय आहे? फोर प्लस थ्री, इथे काहीच नाही म्हणजे काय आहे? मायनस वन आहे, कारण याच्या अगोदर जि जिथं काहीच नसतो तिथे काय असतो तुमचा? वन असतो. मग फोर प्लस थ्री किती झाले? सेवन. हां, सेवनमधून वन गेला किती उरला? सिक्स. सिक्स रूट थ्री हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे सिम्प्लिफाय केल्यानंतर. खूप सिम्पल एक्झाम्पल होतं, फक्त काय करायचं तुम्हाला या वन फोर्टी सेवनचे असे फॅक्टर पाडायचे की ज्याचं वर्गमूळ निघलं पाहिजे, स्क्वेअर रूट निघलं पाहिजे, म्हणून फोर्टी नाईन इंटू थ्री केले. वन नाईन्टी टूचे सिक्स्टी फोर इंटू थ्री, इथे मी ट्वेंटी फाय घेतलं तर चुकून इथे सेवन्टी फाय होतं, ट्वेंटी फाय थ्री जा. त्याच्यानंतर मग मी ह्या सेवनला बाहेर काढलं, इथे एटला बाहेर काढलं, इथे फायला बाहेर काढलं आणि हे सगळं कट केल्यानंतर माझं फक्त हे शिल्लक राहिलं. Root three root three root three common काढलं, या सगळ्यांची ॲडिशन सबस्ट्रॅक्शन केली आणि सिक्स रूट थ्री हे माझं आन्सर इथे आलेलं आहे. So student, let see the next question. Student, let let see the next example. Next example आहे, खूप इम्पॉर्टंट आणि खूप सिम्पल एक्झाम्पल आहे, पण बरेच विद्यार्थी हे एक्झाम्पलचं टेन्शन घेतात. टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये. आता ह्या प्रकारचं उदाहरण बघितल्यानंतर अजून घाबरून जातील का अरे इथे तर सर्च दिलेलं आहे, रॅशनलायझेशन करायचं आहे. काही घाबरायचं नाही. पहिले काय करायचं, हे जे रॅडिकल आहे याच्यात फॅक्टर पडताय का कोणाचे बघा. Five root three plus two, twenty सेवनचे factor पडतात काय? नाईन थ्री जा जर ट्वेंटी सेवन केलं तर नाईनचं स्क्वेअर रूट थ्री निघतंय, म्हणून नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन करूया इथे, plus one upon root three as it is. ठीक आहे, त्यानंतर आपण याला बाहेर काढूया, five root three plus two, इथे काय येईल तुमचा नाईनचं वर्गमूळ थ्री, मग थ्रीला बाहेर काढलं, इथे रूट थ्री आलं, plus one upon root three. Okay, मग काय येईल तुमचं फाईव्ह रूट थ्री, येतं लक्षात सगळ्यांच्या? टू थ्री जा सिक्स, हां, root three plus one upon root three. आता आपण काय करू शकतो, हे root three root three common ह्या दोघांची ॲडिशन करू शकतो, that is eleven root three. काय येते तुमचं इलेवन रूट थ्री. मग हे रूट थ्री रूट थ्री इथे कॉमन घेतलं, मग इलेवन रूट थ्री आपण घेऊ शकतो, plus one upon root three. मग आता इथे काय करावं लागणार आहे, रॅशनलायझेशन ऑफ the denominator करावं लागणार आहे. म्हणजे अंशाला आणि छेदाला जो रॅशनलायझिंग फॅक्टर आहे रूट थ्री हा रॅशनलायझिंग फॅक्टर आणि आपल्याला काय करावं लागणार आहे, डिवाइड करावं लागणार आहे. So rationalising the rationalising the denominator he step add करा.
आपण रॅशनलायझिंग the denominator he step करणार आहोत. इलेवन अपॉन रूट थ्री तसंच तसं ठेवणार आहोत, plus one upon root three root three rationalization करायचं म्हणजे वरती पण रूट थ्रीने मल्टिप्लाय करायचं, खाली पण रूट थ्रीने मल्टिप्लाय करायचं. पुढची स्टेप बघा, इलेवन अपॉन रूट थ्री काय होणार आहे तुमचं? तसंच तसं राहील, eleven upon root three plus काय होणार आहे? वन प्लस रूट थ्री काय आलं तुमचं? रूट थ्री आलं वरती. ओके, आणि खाली काय आलं? रूट थ्री रूट थ्री काय झाले तुमचे? रूट नाईन झाले. मग रूट नाईनचं काय झालं रे तुमचं? रूट नाईनचं वर्गमूळ निघणार आहे. किती झालं तुमचं इथे? थ्री येईल ना, नाईनचं स्क्वेअर रूट थ्री येणार आहे. आता पुढे काय पुढे काय करायचं? ह्या इलेवन आणि थ्रीचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. किती येईल तुमचं? Eleven three जा thirty three root three plus root three upon three. हे झालं सिम्प्लिफिकेशन. इथपर्यंत लिहिलं तरी चालणार आहे. पुढची स्टेप जर तुम्हाला वाटत असेल, काही सुचत नसेल तर इथपर्यंत लिहिलं तरी आन्सर बरोबर आहे. फक्त मी काय केलं, पुढे इलेवन आणि थ्रीचं मल्टिप्लिकेशन केलं. इलेवन थ्री जा थर्टी थ्री, मग परत root three plus root three केलं आणि थ्री अपॉन तसाच ठेवलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण सिम्प्लिफिकेशनचं हे सेकंड एक्झाम्पल पण सॉल्व्ह केलेलं आहे. पहिले आपण याचे फॅक्टर्स घेतले, नाईनला बाहेर काढला, थ्री आला, नंतर रॅशनलायझेशन केलं, नंतर हे रूट थ्री हे जवळ आणले सगळे. यांचं इलेवन अपॉन रूट थ्री आलं. मग हे रॅशनलायझेशन करण्यासाठी डिनॉमिनेटर न्युमरेटरला रूट थ्रीने मल्टिप्लाय केलं. रूट थ्रीने मल्टिप्लाय केल्यानंतर हे आलं रूट थ्री अपॉन थ्री आलं आणि मग याचा क्रॉस मल्टिप्लाय केलं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने सेकंड एक्झाम्पल पण आपण इथे क्लिअर केलेलं आहे. Let see the next example. Student इथे अजून एक स्टेप पण करू शकतात बघा. अजून काय सुचतंय तुम्हाला? हे रूट थ्री रूट थ्री काय आहे तुमचं? कॉमन आहे आणि इथे काय असतो तुमचं? वन असतो. सो थर्टी थ्री प्लस जर वन केलं आणि हा रूट थ्री काय घेतला आपण? कॉमन घेतला, तर तुमचं पुढचं आन्सर पण येऊ शकतो thirty three plus one thirty four root three upon three. हे सुद्धा आन्सर तुमचं येऊ शकतं. बघा पॉसिबिलिटीज आन्सरच्या. हां, हे पण येऊ शकतं, हे पण येऊ शकतं किंवा हेही येऊ शकतं. फायनल जर तुम्हाला ऑप्शनमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जर पर्याय नसतील, हे तीनही पर्याय दिसेल तर थ्री पण राईट आन्सर येणार आहे किंवा वन अँड टू दोघं पण राईट आन्सर असणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे. Let see the next. Student, this is the third example in your problem set. Problem सेटमधलं हे आहे थर्ड एक्झाम्पल. आता काय करायचं आपण पहिले हे जे रॅडिकंट आहे त्याचं फॅक्टरायझेशन करून घेऊया. Two hundred and sixteen two hundred and सिक्स्टीनचे जर आपण फॅक्टर पाडले, टू वन जा two, two zero zero, two eight जा सिक्स्टीन, परत टू फाय जा टेन, टू फोर जा एट. हां, फटाफट फटाफट आपण फॅक्टर पाडूया. टू टू जा फोर, टू सेवन जा फोर्टीन ना, आणि थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, परत थ्री थ्री जा नाईन, थ्री वन जा थ्री. सो अशा पद्धतीने हे फॅक्टर्स येणार आहे. मग आपल्याला असे फॅक्टर्स पाडायचे आहे की जेणेकरून आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट आणि टू हंड्रेड अँड सिक्स्टीन जर आपण घेतलं तर बघा टू टू जा फोर, फोर टू जा एट, एट तर येणार नाहीये. मग काय येऊ शकतं तुमचं? समजा जर आपण घेतलं इथे टू थ्री जा सिक्स केलं, टू थ्री जा सिक्स केलं, टू थ्री जा सिक्स केलं, six into six into six केलं, Six into six into six. मग सिक्स सिक्स जा काय होईल तुमचे thirty six. Thirty six into six जर केलं, थर्टी सिक्स कशाचा वर्ग आहे? सहाचा. हां, वर्गमूळ सहाचा, म्हणजे इथे सहा निघू शकतो बाहेर. म्हणजे अशा पद्धतीने आयडिया करायचे आहेत. कशा पद्धतीने टू हंड्रेड अँड सिक्स्टीनचे फॅक्टर कसे पाडायचे तुमचे? Six into six into six किंवा थर्टी सिक्स इंटू सिक्स हे फॅक्टर पाडणार आहोत. कारण इथे मला काय दिसलं, इथे रूट सिक्स आहे, रूट सिक्स म्हणजे रूट सिक्स कॉमन निघणार आहे, हे मला अंदाजा आलेला आहे. हां, ही पण ट्रिक असते मॅथमॅटिक्सची. ठीक आहे. त्यानंतर प्लस टू नाईन्टी फोरचे फॅक्टर्स काढून बघूया. Plus two ninety four, two ninety फोरचे पण सिक्सने काही फॅक्टर येत आहे का बघूया. टू वन जा टू, टू फोर जा एट, हां टू फोर जा एट झाले आणि टू सेवन जा फोर्टीन. परत तुम्हाला थ्रीने भाग द्यावा लागणार आहे. थ्री फाय जा फिफ, थ्री फोर जा ट्वेल्व आणि थ्री नाईन जा, मग इथे परत नाई सेवनने डायरेक्ट देणार आहे. सेवन वन जा सेवन, सेवन सेवन जा फोर्टी नाईन. म्हणजे तुमचं इथे काय येतं रे, forty nine. Forty nine into six केलं तर फोर्टी नाईनचे फॅक्टर इथे मिळत आहे तुम्हाला सेवन. फोर्टी नाईनचं स्क्वेअर रूट काय मिळत आहे? Seven. So forty nine into six आपण इथे करूया आणि बाकी याचं तर रॅशनलायझेशन करावं लागेल, ते आपण नंतर करूया. ठीक आहे. आता आपण याला बाहेर काढूया. थर्टी सिक्स कशाचा काय आहे? सिक्सचा, म्हणून सिक्सला बाहेर काढला, सिक्स रूट सिक्स झाला, minus five root six as it is. इथे पण याला पण बाहेर काढूया. फोर्टी नाईन कशाचा आहे? सेवनचा, सेवनला बाहेर काढला. हां हां इथे लाईन मारते, तुमचं कन्फ्युजन होणार नाही. Root six minus three upon root six. Okay, आता तुम्ही ऑब्झर्व करा, root six root six root six, इथे पण तुमचं काय आहे? रूट सिक्स आहे. मग आपण काय करूया, पहिले रॅशनलायझेशन करून घ्यायचं का? आता आपण पहिले रॅशनलायझेशन हे करून घेऊया, म्हणजे आपल्याला करणं सोपं जाईल जाणार आहे. There therefore rationalization of denominator करून घेऊया. Six root six as it is, minus root six as it is, plus seven root six as it is. इथे रॅशनलायझेशन करायचं म्हणजे मायनस थ्री रूट सिक्स आहे ना, इथे वरती पण रूट सिक्सने मल्टिप्लाय करायचं आणि खाली पण रूट सिक्सने मल्टिप्लाय करायचं, रॅशनलायझेशन करायचं म्हणजे. हां, बाकी six root six as it is, minus five root six as it is, seven root six as it is. आणि इथे काय होईल तुमचं थ्री रूट सिक्स येईल ना, मायनस थ्री रूट सिक्स येईल आणि सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स येईल, थर्टी सिक्सचं वर्गमूळ परत सहा निघेल, म्हणजे इथे तुमचं सिक्स येणार आहे. त्यानंतर तुम्ही जर इथे कॅल्क्युलेशन केलं तर थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स येणार आहे. म्हणजे इथे फायनल काय येणार आहे हे लक्षात येते का तुम्हाला? या स्टेप या स्टेप मी तुम्हाला डिटेलमध्ये इथे समजावून सांग. हां, आता हे मी डायरेक्ट केलं रॅशनलायझेशन. रॅशनलायझेशन केलं इथे बॉक्समध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. रॅशनलायझेशन केलं म्हणजे काय केलं, ह्या जो न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आहे याला काय केलं, फक्त मी कशाने मल्टिप्लाय केलं? रूट सिक्सने, जो रॅशनलायझिंग फॅक्टर आहे. मग इथे काय आलं माझं? Minus through through root six आणि इथे रूट थर्टी सिक्स आलं. मग आता याचं वर्गमूळ निघणार आहे minus three root six, thirty six कशाचा आहे? सिक्सचा. परत याला भाग पण जाईल, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, म्हणजे इथे काय येणार आहे? Minus one upon two root six. हे तुमचं रॅशनलायझेशन केल्यानंतर हा फॅक्टर इथे येणार आहे. येतं लक्षात तुम्हाला? मी समजवण्यासाठी इथे बॉक्समध्ये तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवलंय. Minus five root six plus seven root six, इथे काय येईल? Minus one upon two root six येणार आहे. आता मात्र root six, root six, root six, root six, सगळीकडे रूट सिक्स कॉमन आहे. मग आपण काय करूया? रूट सिक्स डायरेक्टली इथे कॉमन काढून घेऊया, बाकी सगळ्यांना ब्रॅकेटमध्ये आणूया. Six minus five plus seven minus one upon two. आता सिक्स मायनस फाय किती झाले रे तुमचे? सिक्स मायनस फाय झाले तुमचे one plus seven minus one upon two root six. Seven plus one किती झाले तुमचे? Eight. Eight upon eight minus one upon two root six. आता हे कसं कॅल्क्युलेशन करणार? याचा तिरकस गुणाकार करायचा असतं, लक्षात घ्या. इथे लगेच तुम्ही डिनॉमिनेटर वगैरे सेम करत बसाल, काही गरज नाही. एट टू जा sixteen minus one upon root two, हां, root six. Sixteen minus one किती आले रे तुमचे? Fifteen. Fifteen upon two root six. हे झालं तुमचं सिम्प्लिफिकेशन. फायनल आन्सर काय आलं? Fifteen upon two root six. खूप सिम्पल एक्झाम्पल होतं, घाबरून जायचं काहीच काम नाही. फक्त जे रॅडिकंट आहे याचे फॅक्टर असे पाडायचे की जेणेकरून त्याचं वर्गमूळ निघलं पाहिजे. टू सिक्स्टीनचे मी थर्टी सिक्स इंटू सिक्स पाडले, टू नाईन्टी फोरचे फोर्टी नाईन इंटू सिक्स. मग इकडे सिक्स बाहेर निघाला, इथे सेवन बाहेर निघाला. आणि मग मी इथे काय केलं? पहिले रॅशनलायझेशन करून घेतलं. रॅशनलायझेशन म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला या रॅडिकंट फॅक्टर थ्रू रूट सिक्सने काय करायचं आपल्याला? मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर ही प्रोसिजर केली, किती आलं? Minus three into root six, six six जा थर्टी सिक्स. हां, आणि मग इथे minus three upon root six upon six. आता याला भाग जातो, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, म्हणजे सोपं केलं आपण कॅल्क्युलेशनला. आणि मग काय आलं? Minus one upon two root six आलं. त्यानंतर रूट सिक्स रूट सिक्स चारही ठिकाणी कॉमन काढलं, ते इथे लिहिलं, याचं प्लस मायनस केलं, आन्सर तुम्हाला इथे तुमच्यासमोर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने थर्ड एक्झाम्पल बघितलं आपण. Let see the next example. So student, next example, fourth example तुमच्यासमोर आहे. यानंतर एकच एक्झाम्पल राहील, म्हणजे क्वेश्चन नंबर सेवन इथे क्लिअर होणार आहे. आपण हे रॅडिकनचे फॅक्टर्स पाडूया पहिले. सगळ्यात पहिले फोर. सो ट्वेल्वचे फॅक्टर कशा पद्धतीने येईल की जेणेकरून स्क्वेअर रूट निघेल? सिक्स टू जा ट्वेल्व येणार आहे. अजून फोर थ्री जा, चार त्रिक बारा येईल, म्हणजे फोरचं बाहेर निघेल. ओके, सो फोर थ्री जा सेवन्टी फायचे माहिती आहे, ट्वेंटी फाय थ्री जा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे पाचचं बाहेर निघेल. Minus seven forty eight, forty eight कोणाच्या टेबलमध्ये? सो सिक्स्टीन वन जा सिक्स, सिक्स्टीन थ्री जा, सिक्स्टीन थ्री जा येणार आहे, सिक्स्टीन थ्री जा फोर्टी एट. म्हणजे मी अशा पद्धतीने फॅक्टर पाडले की जेणेकरून त्याचं स्क्वेअर रूट बाहेर निघणार आहे. आता इथे काय बाहेर निघेल रे तुमचं? इथे फोरचं टू बाहेर निघेल, टूला बाहेर काढलं, मध्ये रूट थ्री राहिला, मायनस. इथे काय बाहेर निघेल तुमचं? फाय बाहेर निघेल, मध्ये काय राहील तुमचा? Root three. इथे minus seven as it is. इथे काय बाहेर निघेल तुमचा? फोर, फोर बाहेर निघेल, मायनस रूट थ्री मध्ये राहणार आहे. याचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. फोर टू जा फोर टू जा एट आले ना रे, फोर टू जा eight, root three as it is. हां ठीक आहे, minus five root three as it is. Seven four जा किती आले रे तुमचे? ट्वे मायनस ट्वेंटी एट आले आणि root three as it is. आता बघा root three root three root three common. आपण काय करणार, एकदा ब्रॅकेटच्या बाहेर त्याला लिहून घेऊ, बाकीच्यांची काय करा प्लस मायनस करा. Eight minus five minus twenty eight. मग आता इथे मायनस मायनस बिकम काय होणार आहे तुमचे? प्लस होणार आहे. सो किती होईल रे तुमचे? मायनस थर्टी थ्री होणार आहे इथे ना. Twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three. Minus thirty थ्रीमधून तुम्हाला रूट ट्वें एट मायनस करायचा. सो थर्टी थ्रीमधून एट गेले, आपण इथे मायनस करून बघूया. थर्टी थ्रीमधून एट गेले, eight nine ten eleven twelve आणि थर्टीन, इथे फाय आले. हां, eight nine ten eleven twelve आणि थर्टीन, इथे two twenty five, minus twenty five आलं. आन्सर काय आलं तुमचं इथे? मायनस, कारण चिन्ह मोठ्या संख्येचं द्यावं लागणार आहे. So minus twenty five root three काय आलं तुमचं? Minus twenty five root three. Simple example होतं. याचे फॅक्टर्स पाडले, फोर थ्री जा ट्वेंटी फाय थ्री जा सिक्स्टीन थ्री जा, बाहेर काढलं, मग root three root three common आलं, यांचं प्लस मायनस केलं, आलं answer. Okay, let see the last example of question number seven. So this is the last example in simplification. आपण काय करणार, पहिले याचे फॅक्टर्स पाडूया. फॅक्टर्स अशा पद्धतीने पाडा की स्क्वेअर रूट निघेल फोर्टी एट, हां सिक्स्टीन टू जा फोर्टी एट, लगेच आपल्याला समजेल. Seventy five, twenty five three जा, सो सिक्स्टीन थ्री जाणार आहे, सॉरी सिक्स्टीन थ्री जा ट्वेंटी फाय थ्री जा minus one upon root three. ठीक आहे, मग आता याला बाहेर काढू शकतो आपण. बाहेर काय काढणार, ह्या सिक्स्टीनचा कशाचा स्क्वेअर आहे, फोरचा, सो फोरला बाहेर काढलं, रूट थ्रीमध्ये राहिला. हां, तुम्हाला एक अंदाज येईल की रूट थ्री असल्यानंतर सगळीकडे कॉमन रूट थ्रीच येणार आहे. सो इथे फायला बाहेर काढलं, मध्ये रूट थ्री राहिला, इथे minus one upon root three आपलं आलेलं आहे. ठीक आहे, फोर टू जा किती झाले तुमचे eight root three minus five root three and minus one upon root three. आता हे प्रॉब्लेम काहीच नाही, फक्त आता याचं रॅशनलायझेशन केल्यानंतर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. मग रॅशनलायझेशन करून घेऊया. रॅशनलायझेशन करायचं म्हणजे रॅशनलायझिंग जो फॅक्टर आहे त्याने आपण काय करत असतो, जो तुमचा अंश आणि छेद आहे त्याला मल्टिप्लाय करत असतो. सो आपण काय करणार, इथे वन अपॉन रूट थ्री आहे, याला काय करणार तुम्ही, इथे वरती पण रूट थ्रीने मल्टिप्लाय करणार आणि खाली पण रूट थ्रीने मल्टिप्लाय करणार. आता मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार आहे बघा तुमचं, eight root three minus five root three, इथे काय येईल रे बाळांनो, root three into one root थ्रीच येणार आहे आणि रूट थ्री रूट थ्री किती येईल तुमचं, रूट नाईन येणार आहे, रूट नाईन. आणि परत काय करणार आपण, त्याचं स्क्वेअर रूट घेणार आहोत रूट नाईनचं. मग काय येईल तुमचं रे, Therefore eight root three minus five root three वरती minus root three upon root नाईनचं square route काय येईल तुमचं? काय येईल? थ्री येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने रूट थ्री रूट थ्री आपण कॉमन काढू शकतो. Root three root three root three आपण कॉमन काढू शकतो. रूट थ्री कॉमन काढला मी, बाकीच्यांना मी ब्रॅकेटमध्ये टाकलं. कशा पद्धतीने बघा, इथे ह्या संख्येची सगळ्यांना भीती वाटेल, पण भीती वाटायचं काही काम नाहीये, सिम्पल आहे. इथे काय येईल तुमचा एट, हा मायनस फाईव्ह. इथे काय आहे? इथे काहीच नाही म्हणजे काय असतो? वन असतो. मायनस वन अपॉन थ्री येईल. इथे काय येईल तुमचा? Minus one upon three. आता हे बघितल्यानंतर सगळेजण ते डिनॉमिनेटर सेम करतील वगैरे, ही प्रोसेस करायची. तुम्हाला शॉर्टकट सांगते. या थ्रीने याला मल्टिप्लाय करा, थ्री एट जा ट्वेंटी फोर आले, मायनस थ्री फाय जा किती झाले? फिफ्टीन, थ्री वन जा थ्री आणि अपॉन थ्री तसाच तसा ठेवा आणि करा बरं कॅल्क्युलेशन, किती सिम्पल जाणार आहे. ट्वेंटी फोरमधून डायरेक्ट एटीन मायनस करा, ट्वेंटी फोरमधून एटीन गेले, eighteen, nineteen, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen आणि फोर्टीन. किती आले तुमचे? सिक्स आले, सिक्स आले ना रे? हां हां सिक्स्टीन, कारण हे बघा twenty four minus eighteen upon three असं केलं मी बघा. मग ट्वेंटी फोर, मग eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, six आलं तुमचं, six upon three root three. पण याला आपण परत भाग देऊ शकतो छोटा, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, म्हणजे आपलं फायनल जे आन्सर आहे टू रूट थ्री येणार आहे. किती येईल आपलं? Two root three. So अशा पद्धतीने सिम्प्लिफिकेशनचे खूप सिम्पल एक्झाम्पल्स आहेत. पाचीचे पाचही एक्झाम्पल मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवलेले आहे. या एक्झाम्पलची प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे प्रत्येक जे उदाहरण आहे तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी पाच पाच वेळा सोडून बघा आणि आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. तुम्हाला एकदा आयडिया आली ना, असं जगातली कुठलीच गोष्ट नाही की जी इम्पॉसिबल आहे. आपण प्रॅक्टिस केली ना आपण कशावरही विजय मिळवू शकतो. त्याच्यामुळे पाच पाच वेळा जर येत नसेल तर पाच पाच वेळा सोडवा, प्रॅक्टिस करा, बोर्डवर प्रॅक्टिस करा, पाटी पेन्सिलवर प्रॅक्टिस करा, पेन्सिल आणि तुमची वही घ्या त्याच्यावर प्रॅक्टिस करा. बघा गणितामध्ये तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळेल, तुम्हाला पाहिजे त्या शाखेला ॲडमिशन मिळेल, इंजिनिअरिंग मेडिकल जाऊ द्या, जेई नीटला सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळेल जर तुम्हाला मॅथमॅटिक्समधला ह्या बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर सेवन आपण इथे छानपैकी क्लिअर केलेला आहे.